सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएसचा धोका सांगली जिल्ह्यात वाढत चालल्याचं पाहण्यास मिळत आहे. जिल्ह्यातील रुग्णसंख्येत आणखी भर पडत असल्यानं रुग्णसंख्या आता 11वर पोहोचली आहे. जिल्ह्यातील अवघे 6 रुग्ण असून बाकीचे रुग्ण अन्य जिल्ह्यातील आहे. या कर्नाटकातील 2 रुग्णांचाही समावेश आहे. राज्यात जीबीएसच्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. राज्यात पुण्यामध्ये सर्वाधिक रुग्ण आढळून आलेत. दरम्यान राज्यात जीबीएसची लागण झालेल्या एका रुग्णाचा मृत्यू झाल्याचं समोर आल्यानं चिंता वाढत आहे. त्या तुलनेत सांगलीत या आजाराची साथ आटोक्यात असली तरी अन्य जिल्ह्यातील तसेच कर्नाटकातील काही रुग्ण सांगलीत उपचार घेत असल्यानं रुग्णांची संख्या वाढली आहे. सांगलीत सध्या जीबीएसचे 11 रुग्ण खासगी व शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. या रुग्णांमध्ये कोल्हापूर, पुणे, सातारा, रायबाग, संकेश्वर येथील रुग्णांचा समावेश आहे. तर सांगली शहरातील एक तसेच आष्टा, वाळवा, इस्लामपूर, विटा, आटपाडी इथंही रुग्ण उपचार घेत आहेत. ज्या ठिकाणी जीबीएसचे रुग्ण आढळले आहेत त्यांच्या घराच्या शेजारी आरोग्य विभागाच्या वतीनं सर्वेक्षण करण्यात येत आहे. जीबीएस आजारात रुग्णांच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती त्यांच्या मज्जासंस्थेवर हल्ला करते. यामुळे शरीरात अचानक तीव्र बधिरपणा, मुंग्या येणं, स्नायू कमकुवत होणं, अचानक हातापायातली ताकद नष्ट होणं यांसारखी लक्षणं दिसू शकतात. नागरिकांनी घाबरून न जाता लक्षणं दिसल्यास तातडीनं उपचार घ्यावेत असं आवाहन आरोग्य विभागानं केलंय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.